आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. राका अग्रवाल ग्रुपच्या आनंदवन गृहप्रकल्पाचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते भूमिपूजन. शहरात वाढत्या औद्योगिक वसाहतीमुळे कामगार वर्गाला त्यांच्या कामाच्या ठिकाणाजवळ तसेच आजूबाजूच्या गावातील गरजूंना परवडणाऱ्या दरात घर उपलब्ध करून देण्यासाठी राका अग्रवाल बिल्डर्स अवधान शिवारात निसर्गरम्य परिसरात 95 घरे व 11 दुकाने असा आनंदवन गृह प्रकल्प साकारत आहे. प्रकल्प रेरा अंतर्गत नोंदणी करण्यात आला आहे. या गृह प्रकल्पाचे भूमिपूजन दिनांक 18 रोजी सकाळी 10 वाजता आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते व सोनगीर येथील आनंदवन संस्थानचे मठाधिपती मुकुंद महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत महादेव मंदिराचे व आनंदवन गृह प्रकल्पाचे भूमिपूजन करण्यात आले. या प्रकल्पात 2 BHK, 1 BHK, 1 RK असे एकूण 95 रो हाऊस बांधण्यात येणार असून 7.5 लाखापासून तर 13.5 लाखापर्यंत त्यांच्या किमती आहेत. अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम, बगीचा तसेच अध्यात्मासाठी महादेव मंदिर, बालगोपालांसाठी विविध खेळाचे साहित्य आदी सुविधा या प्रकल्पात देण्यात येणार आहेत. येथे बुकिंग करणाऱ्या पात्रता प्राप्त ग्राहकांना पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत 1,80,000पर्यंतची सूट देखील मिळणार आहे. तरी इच्छुकांनी आपल्या परवडणाऱ्या दरातील घर बुक करावे, असे आवाहन राका अग्रवाल बिल्डरचे सुशील राका यांनी केले आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
मंगलमय दिवशी मुकुंदजी महाराज यांच्या हातून महादेव मंदिराचे भूमिपूजन संपन्न झाले आणि पूर्ण प्रकल्पाचं जे भूमिपूजन आहे ते आपले लाडके आमदार अनुप भैया यांच्या हस्ते झाले. आता हा जो परिसर आहे, अवधान परिसर, इथे माझी अशी इच्छा आहे की सर्वात लहानातला लहान घटक असतो जो खालच्या याच्यातला, म्हणजे ज्याचा आर्थिक परिस्थिती कमी आहे, त्यालाही घर मिळायला पाहिजे. आणि आपले पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदी यांची पण अशी इच्छा आहे की सर्वांना घरे मिळायला पाहिजे भारतात. त्या अनुषंगाने आमची इथली जी प्राईस आहे, 7.5 लाखापासून 1 RK, 9.5 लाखापासून 1 BHK आणि 13.5 लाखापासून 2 BHK, जे की एकदम अत्यल्प दरात आहे. आणि याच्यात जो हाऊसिंग लोन करेल त्याला 1,80,000पर्यंत ती पंतप्रधान आवास योजनेची सूट मिळू शकते. ते त्यांच्या पेपर्सवर अवलंबून आहे. तरी सर्वांना आव्हान आहे की जास्तीत जास्तपर्यंत ही माहिती लोक ज्यांना गरजूवंत आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवा, ही विनंती.
सुमारे किती एकर आहे?
इथे हा जो ॲड्रेस आहे, अवधान गावापासून 400 मीटरवरती आणि मनुदेवी मंदिरच्या बिलकुल समोर. मनुदेवी मंदिर म्हणजे खूप जुनं मंदिर आहे, तिखी रोडला आहे, म्हणजे मोहाडी तिखी रोड जो आहे त्याच्यामध्ये मनुदेवी मंदिर लागतं, त्याच्या बिलकुल समोर हे काम चालू आहे. त्याचं नाव आनंदवन आहे आणि इथे प्रस्तावित 95 घरे आणि 11 दुकाने बांधणार आहे मी.
इथे 1 BHKचे साधारण 50 घरं येतील, 32 घरं 2 BHKचे येतील आणि 10 घरं 1 RKचे येतील. आणि हा याच्या कॉलनी अंतर्गत सर्व कॉन्क्रीटचे रोड केले जातील आणि ड्रेनेज सिस्टीम जी आहे पाण्याचा निचरा होण्यासाठी ती अंडरग्राऊंड ड्रेनेजचं केली जाणार आहे.
आपण सुरुवातीला काही लकी ड्रॉ सारखं करणार आहे का की ग्राहकांनी की?
हे 2 दिवस आम्ही हे विचार करतो आहे की जे घरं बुक करतील त्यांना 20,000 रुपयापर्यंत डिस्काउंट देणार आहे पहिले 2 दिवस, म्हणजे आज आणि उद्या. त्याच्यानंतर ह्या प्रकल्पामध्ये ओपन स्पेस आहे, तिथं सुंदर महादेव मंदिर बांधण्याचा आमचा संकल्प आहे आणि तो आम्ही पूर्ण करू. त्याबरोबर लहान मुलांसाठी खेळणी वगैरे राहतील, ओपन स्पेसमध्ये बगीचा, सिनियर सिटीजनना बसण्यासाठी बाकडे वगैरे हे सर्व सोयीसुविधा करण्यात येईल.
आपण ग्राहकांकडून कसे पैसे घे?
ग्राहकांकडून आपण 10% बुकिंग अमाऊंट करणार आहे. म्हणजे स्टार्टिंगला ज्याने घर बुक केलं, 9.5 लाखाचं समजा घर बुक केलं, त्याचे 10% त्याला आज द्यायचे आहे. आणि जसं जसं बांधकाम वाढेल, जसं प्लिंथ लेवल आली की 15%, स्लॅब लेवल आली की 25%, असं हळूहळू करत त्याला 15 महिन्यात ते पैसे द्यायचे.
आपण आव्हान काय करणार आहे?
तरी मी सर्व धुळे परिसरातील नागरिक यांना मी आवाहन करतो की ज्यांना खरंच गरज आहे, ज्यांच्याकडे घर नाही आहे, अशा लोकांशी तुम्ही तुमच्या संपर्कात आले तर त्यांना सांगा ही चांगली वस्ती आहे, निसर्गरम्य परिसर आहे आणि इथून सुरत हायवे जो नवीन हायवे चालू आहे तो जास्तीत जास्त 3 मिनटं किंवा 4 मिनटाच्या अंतरावर आहे आणि MIDC इथून 5 मिनटाच्या अंतरावर आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.